आता यांच्याबद्दल मी का बोलणार आहे? कारण मी Vikas Salgaonkar, स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था अंधश्रद्धा निर्वा निर्मूलन विज्ञानवादी विचारसरणी ही सामाजिक संस्था डोंबिवलीला आहे आणि या डोंबिवलीमध्ये मी हल्लीच एक सभासद म्हणून तिथे नो आहे. या संस्थेमध्ये मी सभासद म्हणून नोंदणी हल्लीच झाली, पण मी स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं जे साहित्य आहे त्याचा विचार आणि प्रसार हे दोन्ही करत होतो आणि ते करता करता मग मग माझ्या ओळखी झाल्या. कारण मला तुम्हाला किती माहिती आहे सावरकर? तिथे जेवढे जण उपस्थित आहेत त्याच्यामध्ये सावरकरांबद्दल किती माहिती आहे आपल्याला सगळ्यांना?
अंदमानमध्ये त्यांना अंदमानमध्ये तिकडेच होते ना.
हा, तर सावरकरांबद्दल माहिती ने मजसी ने असं, तर मलाही सावरकरांबद्दल इतकी माहिती नव्हती.
हा, त्यांनी ते गीत लिहिलंय ना, ने मजसी ने. हा.
मी डोंबिवलीमध्ये असेच कार्यक्रम बघत असतो, तर एकदा शरद पोंक्षे यांचं एक व्याख्यान मी ऐकलं, तर त्यांचे विचार मला खूप आवडले आणि मग मी त्याच्यामध्ये सहभागी व्हायला लागलो आणि वाचायला लागलो. त्यांचं साहित्य माझ्या वाचनामध्ये आलं आणि मग मी मला जेवढं शक्य होतं तसं मी करत राहिलो. तर एक दोनदा दादरला स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था आहे आणि त्यांचं स्मारक आहे, तर तिकडे कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला मी गेलो. तर तिकडे त्या कार्यक्रमामध्ये सावरकरांचे नातू रणजित सावरकर हे तिथे अध्यक्ष आहेत आणि पूर्वीच्या काळामध्ये दूरदर्शनवरती दूरदर्शनवरती बातम्या देण्या देत होत्या त्या मंजिरीताई मराठे तिकडे कोषाध्यक्ष आहेत तिथे. तर त्यांच्याशी तिकडे संपर्क आला. तर त्याच्यामध्ये त्याचा संपर्क आल्याच्या नंतर मग काही कार्यक्रम असतात तर ते तर मी त्या तिकडे जात होतो. असंच करता करता डोंबिवलीमध्ये स्वागत यात्रा असते नववर्षाची, तर तिथे चित्ररथ असतात आणि प्र प्रभात फेरी असतात आणि अशा असतात. तर तिकडे सावरकरांचं हे डोंबिवली सामाजिक संस्थेचं तिथे प्रभात फेरी चालू होतं. तिकडे एक दोन जण मला ओळखीचे होते, मी तिकडे गेलो, त्याच्यामध्ये तिकडे ते ध्वज हाती घेतला आणि मग त्याच्या प्रभात फेरीमध्ये मी करत राहिलो. तिकडे त्यांच्याबरोबर माझी ओळख झाली आणि मग तिकडनं ती सुरुवात तशी झाली. तर स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेबद्दल आता मी थोडीशी माहिती सांगणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने काही सावरप्रेमी युवकांनी एकत्र येऊन सावर स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था अंधश्रद्धा निर्मालन निर निर्मूलन विज्ञानवादी विचारसरणी या संघटनेची स्थापना केली. सर्व हिंदूंनी एकत्र येऊन समाजातील प्रत्येक सण, परंपरा, संस्कृती यामागे असलेला वैज्ञानिक दृष्टिकोन नवीन पिढीपर्यंत पोहोचवणे, त्याप्रमाणे समाजातील गरजू लोकांना मदत करणे हा मुख्य उद्देश या संघटनेचा आहे. हे संघटन सामाजिक कार्य करण्यासाठी आणि सर्व समाजाला एकत्र करण्यासाठी आहे. या संघटनेची खाल पुढील प्रमाणे दहा उद्दिष्ट आहेत. त्यातलं पहिलं आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करणे. नंबर दोन, हिंदू धर्मातील प्रत्येक गोष्टीमधून अध्यात्म आणि विज्ञान यांचा संबंध नवीन पिढीसमोर मांडणे. नंबर तीन, हा मुख्य आहे, राष्ट्रावर जेव्हा संकट येईल तेव्हा जनतेसाठी शक्य तेवढी मदत करण्याची तत्परता दाखवणार. चार, सर्व समाजातील मुला मुलींना नोकरी व्यवसायामध्ये उभ्या करून सक्षम होण्यास सहकार्य करणे. पाच, मराठी आणि संस्कृत भाषा आणि त्यातील शब्दकोश नवीन पिढीपर्यंत पोहोचवून मराठी तसेच संस्कृत भाषेचा प्रसार करणे आणि प्रचार करणे. नंबर सहा, निराधार वृद्ध व्यक्तींना गरज पडेल तेथे सहकार्य करणे. सात, पर्यावरण संतुलनासाठी वनीकरण करणे, वृक्षारोपण करणे असे उपक्रम राबवणे. आठ, रक्तदान, श्रमदान, स्वच्छता अभियान मोहीम राबवणे. नऊ, समाज बांधिलकीची जाणीव ठेवून अनाथ व गोरगरिबांच्या मुलांसाठी मदत करणे. आणि दहावं, प्रत्येकाला राष्ट्रसेवेसाठी प्रेरित करून त्यात सामील करून घेणे. यामध्ये संस्थेचे स संस्थापक आहेत श्रीनिवास कुलकर्णी यांनी ही संस्था स्थापन केलेली आहे. याच्यात विविध शाखा हो- होत आहेत. अंबरनाथमध्ये एक शाखा झाली, त्यानंतर बदलापूरमध्ये झाली, ठाण्यामध्ये झाली. आणि या संस्थेमार्फत यांची दिनदर्शिका पण प्रसिद्ध होते. त्याच्यामध्ये यावर्षी क्रांतिज्वाला ही दिनदर्शिका त्यांनी प्रसिद्ध केली. सांगायला असं वाटतं की मी पण त्याच्यामध्ये केलं आणि क्रांतिज्वाला या दिनदर्शिकेच्या दोन बावन्न प्रती मी सगळीकडे हे केल्या. पण आता अशी परिस्थिती आहे की मला पण इकडे पण आणायच्या होत्या त्या परिस्थिती, पण त्या दिनदर्शिका त्यांच्याकडनं जेव्हा त्या संप हे झालेल्या आहेत, त्या आता उपलब्ध नाही आहेत. तर त्याच्यामुळे आता त्याच्यामध्ये त्यांनी हिंदी भाषेचं पण त्याच्यामध्ये दिनदर्शिका त्याच्यामध्ये केलेल्या आहेत. तर या कार्यामध्ये मी सहभाग घेतलेला आहे. तर हे मी त्याच्यासाठी सांगणं उचित असं की तर ही झाली याच्यामध्ये. तर याच्यामध्ये अंबरनाथ शाखा होती, तिकडे ज्या उद्घाटनाला मी गेलो होतो, तर त्यांचे नातू श्री सात्यकी सावरकर हे पण त्यावेळेला तिथे आले होते. आणि शुभाताई साठे या आहेत, तर त्या यांनी त्या तिघी म्हणजे सावरकरांच्या घराण्यातील तीन महिला त्यांच्याबद्दलचं पुस्तक लिहिलं आहे की कारण आतापर्यंत सावरकरांच्या जे तिघं भाऊ होते त्यांच्याबद्दलच सगळ्यांना माहिती आहे, पण सावरकरांची बायको म्हणजे यमुनाबाई सावरकर, माई म्हणत होत्या त्यांना, आणि त्यांची मोठी वहिनी यशू आणि धाकटी वहिनी शांताबाई, तर यांचं कार्य पण तेवढंच त्यांना प्रोत्साहन देणार होतं.